नमस्कार मंडळी, कधी विचार केलाय का की कोणती अशी एक शक्ती आहे जी आपल्याला जमिनीवर घट्ट धरून ठेवते आणि त्याचवेळी आकाशातल्या मोठमोठ्या ग्रहांना त्यांच्या जागेवर फिरवत ठेवते? हो, ती शक्ती म्हणजे गुरुत्वाकर्षण. तर आज आपण याच अद्भुत शक्तीबद्दल, ग्रॅव्हिटेशनबद्दल एकदम सोप्या आणि आपल्या भाषेत जाणून घेणार आहोत.
हा एक खूप इंटरेस्टिंग प्रश्न आहे, नाही का? की झाडावरून सुटलेला सफरचंद सरळ खाली जमिनीवरच का पडतं, पण चंद्र मात्र पृथ्वीवर न पडता तिच्या भोवती गोल गोल फिरत राहतो? हा प्रश्न जितका साधा वाटतो ना, तितकाच तो महत्वाचा आहे, कारण याच्या उत्तरातच गुरुत्वाकर्षणाचं सगळं रहस्य दडलेलं आहे. चला, आज हेच रहस्य उलगडूया.
तर आजच्या आपल्या या प्रवासात आपण काय काय बघणार आहोत त्याची ही एक छोटीशी रूपरेखा. आपण गुरुत्वाकर्षणाची ओळख करून घेऊ, मग केपलरचे नियम, न्यूटनचा तो जगप्रसिद्ध नियम, पृथ्वीवर गुरुत्वाकर्षण कसं काम करतं ते पाहू आणि मग फ्री फॉलसारख्या काही इंटरेस्टिंग गोष्टी. चला तर मग सुरू करूया.
ही गोष्ट तर आपण सगळ्यांनीच ऐकली आहे, नाही का? सर आयझॅक न्यूटन आणि ते सफरचंदाचं झाड. असं म्हणतात की एका साध्या सफरचंदाला खाली पडताना बघून त्यांच्या मनात एक मोठा प्रश्न आला की हे सफरचंद खालीच का आलं, ते वर किंवा असं तिरकं का गेलं नाही? आणि ह्याच एका साध्या प्रश्नाने गुरुत्वाकर्षणाच्या एका महान शोधाचा पाया रचला.
अच्छा, आता चंद्राच्या कथेमधला एक महत्वाचा शब्द समजून घेऊया. तो म्हणजे सेंट्रिपेटल फोर्स, ज्याला आपण मराठीत केंद्राभिमुख बल म्हणतो. नावावरूनच कळतंय, केंद्राभिमुख म्हणजे केंद्राकडे तोंड असलेलं. सोप्या भाषेत सेंटर सीकिंग फोर्स. म्हणजे बघा, कोणतीही वस्तू जर वर्तुळाकार मार्गाने फिरत असेल ना, तर तिच्यावर केंद्राच्या दिशेने एक बल सतत काम करत असतं. तेच हे बल. हे बघा, हे समजायला खूप सोपं आहे. कल्पना करा, आपण एका दोरीला दगड बांधलाय आणि त्याला असं गोल गोल फिरवतोय. आपला हात काय करतोय? तो त्या दगडाला दोरीच्या मदतीनं सतत आतल्या बाजूला म्हणजे केंद्राकडे खेचून ठेवतोय. हीच तर आहे सेंट्रिपेटल फोर्स. आणि विचार करा, जर ती दोरी अचानक सुटली तर दगड सरळ रेषेत उडून जाईल. आता चंद्राच्या बाबतीत विचार करा. पृथ्वीचं गुरुत्वाकर्षण हेच काम करतं, त्या न दिसणाऱ्या दोरीसारखं.
न्यूटनच्या आधीसुद्धा योहान्स केपलर नावाच्या एका हुशार खगोलशास्त्रज्ञाने फक्त आकाशातल्या ग्रहांकडे बघून त्यांच्या निरीक्षणातून काही नियम मांडले होते. म्हणजे बघा, ग्रह असे का फिरतात याचं कारण त्यांना माहीत नव्हतं, पण ते कसे फिरतात याचं गणित त्यांनी अगदी अचूकपणे मांडलं.
केपलरचे हे तीन नियम खूप महत्वाचे आहेत. चला, एक एक करून पाहू. पहिला नियम सांगतो की ग्रहांची फिरण्याची कक्षा म्हणजे ऑर्बिट ही पूर्ण गोल नसते, तर ती थोडी लंबवर्तुळाकार म्हणजे इलिप्टिकल असते आणि सूर्य बरोबर मध्ये नसतो, थोडासा एका बाजूला असतो. दुसरा नियम काय सांगतो की ग्रह जेव्हा सूर्याच्या जवळ येतो ना, तेव्हा तो वेगाने जातो आणि जेव्हा दूर असतो तेव्हा त्याचा वेग कमी होतो. आणि तिसरा नियम म्हणजे ग्रहाला सूर्याभोवती एक चक्कर मारायला लागणारा वेळ आणि त्याचं सूर्यापासूनचं अंतर यांच्यात एक पक्का गणिती संबंध आहे.
तर केपलरने आपल्याला सांगितलं की ग्रह कसे फिरतात, पण ते का फिरतात ह्याचं उत्तर दिलं न्यूटन यांनी. त्यांनी केपलरच्या नियमांचाच आधार घेतला आणि गुरुत्वाकर्षणाचा तो महान वैश्विक सिद्धांत मांडला, जो फक्त आपल्या सूर्यमालेला नाही तर संपूर्ण विश्वाला लागू होतो. चला पाहूया तो नियम.
न्यूटनचा नियम खूपच सोपा आणि सुंदर आहे. ते म्हणतात की या विश्वातली प्रत्येक वस्तू दुसऱ्या प्रत्येक वस्तूला स्वतःकडे ओढते, आकर्षित करते. आणि हे आकर्षण किती असेल हे त्या वस्तूंच्या वस्तुमानावर म्हणजे मासवर अवलंबून असतं आणि जसजसं त्यांच्यातलं अंतर वाढेल तसतसं हे आकर्षण कमी होत जातं. सिंपल.
आणि ह्याच नियमाचं हे आहे ते प्रसिद्ध सूत्र, F बरोबर G गुणिले M1 M2 भागिले D वर्ग. घाबरू नका, खूप सोपं आहे. इथे F म्हणजे फोर्स किंवा बल, M1 आणि M2 म्हणजे त्या दोन वस्तूंचं वस्तुमान, D म्हणजे त्यांच्या केंद्रांमधलं अंतर. आणि हा जो G आहे ना, तो एक खास स्थिरांक आहे, एक युनिव्हर्सल कॉन्स्टंट.
हा जो जी आहे म्हणजे युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट, याची किंमत बघा किती लहान आहे. यामुळेच तर आपल्या आजूबाजूला असलेल्या खुर्ची टेबलमधलं किंवा दोन माणसांमधलं गुरुत्वाकर्षण आपल्याला अजिबात जाणवत नाही. पण जेव्हा पृथ्वी, चंद्र किंवा सूर्यासारख्या प्रचंड वस्तुमानाच्या गोष्टी येतात ना, तेव्हा हेच बल प्रचंड शक्तिशाली बनतं.
ओके, तर आत्तापर्यंत आपण ब्रह्मांडाच्या गोष्टी केल्या. चला आता या वैश्विक नियमाला आपल्या घरी, आपल्या पृथ्वीवर आणूया आणि बघूया की हे गुरुत्वाकर्षण आपल्या रोजच्या आयुष्यात कसं काम करतं.
आपण बघतो की पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणामुळे कोणतीही खाली पडणारी वस्तू अधिकाधिक वेगाने खाली येते. तिच्या वेगात होणारी ही वाढ म्हणजेच त्वरण. यालाच म्हणतात गुरुत्वीय त्वरण किंवा ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. आपण त्याला जी या अक्षराने दाखवतो. आणि पृथ्वीच्या पृष्ठभागावर याची सरासरी किंमत आहे साधारणपणे 9.8 मीटर प्रति सेकंड वर्ग.
पण एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे ह्या जीची किंमत सगळीकडे अगदी सारखी नसते. जसं जसं आपण पृथ्वीच्या पृष्ठभागापासून वर म्हणजे उंच जाऊ, तसतशी ही किंमत कमी कमी होत जाते. म्हणजे बघा, जमिनीवर 9.8 आहे, पण हजारो किलोमीटर उंच असलेल्या उपग्रहापर्यंत पोचता पोचता ती किती कमी झाली आहे.
आता एक खूप महत्त्वाचा मुद्दा जिथे नेहमी आपला गोंधळ होतो. वस्तुमान म्हणजे मास आणि वजन म्हणजे वेट. लक्षात ठेवा, वस्तुमान म्हणजे आपल्या शरीरात असलेलं मॅटर. ते आपण पृथ्वीवर असलो, चंद्रावर असलो किंवा कुठेही, ते बदलत नाही. पण वजन म्हणजे काय, तर त्या ग्रहाचं आपल्यावर असलेलं गुरुत्वाकर्षण बल. म्हणूनच चंद्रावर आपलं वस्तुमान तेवढंच राहतं, पण गुरुत्वाकर्षण कमी असल्यामुळे आपलं वजन मात्र कमी भरतं.
चला आता आपल्या या धड्याच्या शेवटच्या टप्प्याकडे वळूया. इथे आपण दोन खूपच मजेदार गोष्टी बघणार आहोत. एक आहे मुक्तपतन म्हणजे फ्री फॉल आणि दुसरी आहे मुक्तिवेग म्हणजे एस्केप वेलॉसिटी. एक खाली पडण्याबद्दल आणि दुसरी कायमचं सुटून जाण्याबद्दल.
जेव्हा एखादी वस्तू फक्त आणि फक्त गुरुत्वाकर्षणाच्या प्रभावाखाली खाली पडते आणि तिच्यावर हवेसारखा दुसरा कोणताही अडथळा काम करत नाही, तेव्हा त्याला म्हणतात मुक्त पतन किंवा फ्री फॉल. आणि अशा परिस्थितीत मग ती वस्तू हलकी असो किंवा जड, म्हणजे समजा एक पीस आणि एक दगड, दोन्ही एकाच वेगाने खाली पडतील. हेच तर महान शास्त्रज्ञ गॅलिलिओ यांनी पिसाच्या झुकत्या मनोऱ्यावरून प्रयोग करून सिद्ध केलं होतं असं म्हणतात. त्यांनी दाखवून दिलं की दोन वेगवेगळ्या वजनाचे गोळे एकाच वेळी जमिनीवर पोहोचतात, कारण गुरुत्वीय त्वरण म्हणजे जी हे वस्तूच्या वस्तुमानावर अवलंबून नसतं.
आता उलट विचार करूया. आपण चेंडू वर फेकला की तो खाली येतोच. थोडा जास्त जोरात फेकला तो थोडा अजून वर जाऊन खाली येतो. पण विचार करा, आपण त्याला इतक्या प्रचंड वेगाने फेकला की तो पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाच्या पकडीतून कायमचा सुटेल आणि परत कधीच खाली येणार नाही. तर त्या कमीत कमी वेगालाच म्हणतात मुक्तिवेग किंवा एस्केप व्हिलॉसिटी.
आणि आपल्या पृथ्वीसाठी हा मुक्तिवेग किती आहे माहिती आहे? सेकंदाला 11.2 किलोमीटर. विचार करा, एका सेकंदात 11 किलोमीटरपेक्षा जास्त अंतर. केवढा प्रचंड वेग आहे हा. म्हणूनच आपल्या रॉकेट्सना पृथ्वीच्या बाहेर चंद्रावर किंवा मंगळावर जाण्यासाठी कमीत कमी एवढा वेग गाठावाच लागतो.
चला तर मग आत्तापर्यंत आपण जे काही शिकलो त्यावर एक पटकन नजर टाकूया, म्हणजे सगळे महत्त्वाचे मुद्दे आपल्या लक्षात राहतील.
तर आपण पाहिलं की गुरुत्वाकर्षण हे एक वैश्विक म्हणजे युनिव्हर्सल बल आहे. केपलरच्या नियमांनी ग्रहांच्या कक्षेबद्दल सांगितलं, तर न्यूटनच्या सूत्राने ते बल मोजायचं कसं हे दाखवलं. आपण वस्तुमान आणि वजनामधला महत्त्वाचा फरक शिकलो आणि शेवटी मुक्तपतन म्हणजे काय आणि मुक्तिवेग कशाला म्हणतात हेही समजून घेतलं.
आणि जाता जाता एक विचार आपल्यासाठी. जर गुरुत्वाकर्षण या विशाल ब्रह्मांडाचा शिल्पकार असेल, तर मग अणूच्या आतल्या त्या चिमुकल्या जगात कोणती अदृश्य शक्ती राज्य करत असेल? विचार करत राहा, कारण असेच प्रश्न विज्ञानाची ज्योत पेटवत ठेवतात.
आजच्या या ज्ञानयात्रेत सहभागी झाल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. शिकत रहा आणि आपल्यातल्या जिज्ञासेला नेहमीच जागा ठेवा. लवकरच भेटूया पुढच्या भागात.